नमस्कार मंडळी, गावाकडची टेस्ट या यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. मंडळी नाही, आज प्रश्न पडला असेल दादा वहिनी आज उपवासासाठी कोणता पदार्थ दाखवणार आहेत, तर ते विचार होता कारभारणीलाच.
तर आता आपण भरपूर रेसिपी बघितलेले आहे, आपण पिझ्झा बघितले, आता डोसा बघितलेले आहे, असंच आपण भरपूर आता व्हिडिओ बघितलेले आहे म्हणजे उपवासासाठी.
होय. हो.
तर आज आपण थोडंसं वेगळ्या पद्धतीने ना आज आपण उपवासासाठी भजी बनवणार आहोत, ते सुद्धा ना.
भजी?
हो,
अगं भजी कसं चालेल उपवासाला?
अहो बटाट्याचं भजी बनवणार आहे, बघा की शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, तुम्हाला पण नक्कीच काय कळेल.
आता मंडळी काय काय सामान घेतल्या, काय काय साहित्य किती प्रमाणात घेतल्या, कसं बनवायचं काय, आता ह्या रेसिपीतनं आपण बघणारच आहे.
हो,
पण जरा मलाच प्रश्न पडलाय, भजी म्हणलं की बेसन आलं, मग बेसन कसं चालेल?
नाही नाही बेसन पीठ नाही वापरणार, बघा की तुम्ही पूर्ण व्हिडिओ.
हां बर, चला आता म्हणत्या कारभारीन तर बघूयात शेवटपर्यंत मग व्हिडिओ.
हो हो. तर आता आपण भजीला काय काय साहित्य लागतं ते आपण आता पाहूयात. इकडे घेतलेले आपण तीन बटाटे घेतलेले आहे, वरचं साल काढून घेतलेले आहे आणि इकडे वरीचं तांदूळ आहे ना आणि थोडंसं त्यामध्ये शाबू घालून आहे ना असं हे बारीक आपण हे पीठ तयार करून घेतलेले आहे. आणि इकडे मिरची पावडर घेतलेले आहे, सैंधव मीठ घेतलेले आहे आणि आपल्याला तेल पण लागणार आहे. तर आपण इकडे किसणी घेतलेले आहे, किसणीचं साह्याने ना आपल्याला हे बटाटा किसून घ्यायचा आहे आणि पाण्यामध्ये सोडायचं आपल्याला, म्हणजे बटाटा आहे ना काळा पडणार नाही, त्यामुळे आपल्याला पाण्यातच किसून घ्यायचं. चांगलं असं आपण हे किसून घेऊया, म्हणजे किसून घेतल्यामुळे ना एकसारखंच बारीक पडतंय, त्यामुळे आपल्याला हे किसूनच घ्यायचंय आणि खाताना पण आहे ना चवीला चांगलं लागतंय. बघा आता आपण सगळं बटाटा आहे ना किसून घेतलेले आहे. तर आता आपण हे पाण्यामधनं काढून घ्या, काढून घेऊया आणि पूर्ण आपल्याला आहे ना पाणी नितळून घ्यायचंय. आणि इकडं आपण प्लेटमध्ये ठेवूया. पाण्यामध्ये ठेवल्यामुळं ना बटाटा काळा पडत नाही, पांढरं शुभ्रच राहतंय. तर आता आपण इकडे गॅस पेटवून घेऊया आणि कढई ठेवूया. थोडंसं आपण कढई आहे ना गरम करून घेऊया. बघा आता गरम झालेले आहे, तर यामध्ये आपण घालूया तेल घालायचं आपल्याला. तेल आपण गरम करून घेऊया, चांगलं असं कडक आहे ना गरम व्हायला पाहिजे. हे बघा आता आपण इकडे बटाटा किसून घेतला होता ना, ते आपण इकडे भांडीमध्ये ठेवूया, मोठ्या भांडीमध्ये. हे बघा आता मस्त आपल्याला असं सुटसुटीत करून घ्यायचं आहे सगळं बटाटो. तर ह्यामध्ये आपण थोडंसं आहे ना इकडे पीठ घालूया, थोडं थोडंच घालायचं आहे, लागेल तेवढं घालायचं आहे. आणि चवीपुरतं मीठ, सैंधव मीठ आहे. आणि इकडे आपण लाल मिरची पावडर घेतलेली आहे, आपलं गावाकडची टेस्टमधलं आहे ना हे लाल मिरची पावडर आहे, एक चमचाभर आपण घालूया. आणि कोणाला लागला तर सुद्धा आहे ना आपलं घरपोचच देतो, त्यामुळं वर दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती ऑर्डर करायचं आहे, तुम्हाला पण घरपोचच मिळेल. तर आपण सगळे ना एकजीव करून घेऊया. हे पण घालूया.
पूर्ण सगळ्यांनी एकजीव व्हायला पाहिजे. हातानं असं पूर्ण असं दाबून दाबून आहे ना एक एकत्र करून घ्यायचं सगळं पीठ आणि बटाटो. मग आता आपण इथं सगळं पीठ वापरलेले आहे, एक वाटी घेतलं होतं. मग आता आपण या पद्धतीने ना इकडे तयार करून घेतलेले आहे आणि इकडे तेल सुद्धा गरम झालेले आहे. तर थोडंसं आता हातामध्ये घ्यायचं आणि आपल्याला असं तेलामध्ये सोडायचं. असं बारकं बारकंच आपण आहे ना सोडूया आणि असं चपटं करायचं म्हणजे चांगलंच आहे ना तळला जातो. व या पद्धतीने ना आपल्याला तेलामध्ये सोडायचं. गॅस कमी करूया. बघ आता आपण एवढं सोडलेले आहे, आपण एवढं आहे ना तळून घेऊया आणि हे राहिलेलं आपण नंतर सोडूया. मस्त आपल्याला नाही कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचं. मग आता आपण हे पलटी करूया आणि लगेच सुद्धा पलटी करायचं नाही, थोडंसं तळले की मगच आपल्याला पलटी करायचं. हे बघ आता बघू शकताय मस्त आहे ना तळलेले आहे. आता आपल्याला नाही काढून घ्यायचं आहे पूर्णपणे तळूसपर्यंत ना आपल्याला चांगलंसं तळून घ्यायचं आहे आणि पूर्ण आपण आहे ना तेल नितळून घेऊया, म्हणजे खाताना आहे ना तेलकट लागणार नाही. आपलं आपण ताटामध्ये काढून घेऊया. वा मस्त कुरकुरीत झाले. बघ आता इकडे काढून घेतलेले आहे. तर आपण राहिलेले सुद्धा आहे ना आपण तेलामध्ये सोडूया. हे बघा ह्या पद्धतीने आपल्याला सगळीकडे आहे ना तेलामध्ये सोडायचं. मग आता आपण सगळं तेलामध्ये सोडलेले आहे. तर आपल्याला सगळं आपण आहे ना चांगलं असं कुरकुरीत होईपर्यंत आपण हे तळून घेऊया. हे बघा आता हे सुद्धा भजी आहे ना चांगलं असं तळलेले आहे, बघू शकताय. तर आता आपण हे काढून घेऊया. मस्त कुरकुरीत होईपर्यंत तळलेले आहे. मस्त आवाज येतोय म्हणजे ओळखायचं कुरकुरीत पण झालेले आहे. आता आपण सगळं भजी तर तळून घेतलेले आहे. तर आपल्याला भजी बरोबर खाण्यासाठी ना आपल्याला मिरची सुद्धा तळून घ्यायचं.
हे बघा, आता आपण आहे ना भजी बरोबर भजी बरोबर खाण्यासाठी आहे ना आपण इकडे मिरची सुद्धा तळून घेणार आहे. बघू शकताय मस्त आता मिरची सुद्धा तळलेली आहे. तर आता आपण हे काढून घेऊया आणि गॅस बंद करूया. आता इकडं ताटामध्ये काढून घेते. मिरचीवर आहे ना थोडंसं मीठ घालूया, म्हणजे चवीला चांगलं लागतं. हे बघू शकताय मस्त आहे ना आपली भजी तयार झालेली आहे उपवासासाठी. आणि त्याबरोबर आपण इकडे बघू शकताय मिरची सुद्धा तळून घेतलेलीच आहे. हो, कसं झालंय बघा.
हम्म मंडळी, आता भजी म्हणल्यानंतर मला लय आवडतात, त्यामुळे त्यातल्या त्यात आता ही उपवासाची भजी आहेत म्हणल्यानंतर मात्र टेस्ट करायलाच लागतंय बघा.
हा हो
कारभार नाही, एकटं टेस्ट करण्यापेक्षा दोघं मिळून करूया.
हो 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 घ्या की.
ये तर चला, काय काय कसं कसं झालंय बघूयात आता.
हां, होय, मस्त झाले कुरकुरीत.
हम्म भजी कुरकुरीत तर झालेत, बटाटा घातल्यामुळं एक छान चव आहे याला, दिसायला पण भजी मस्त दिसतात. सोबत झणझणीत अशी मिरची आहे, त्यामुळं नाद खुळाच लागतं, एकदम बेस्ट.
हम्म
हम्म कारभार नाही आवडलं बरं का.
हो, आवडलं ना?
हम्म
हम्म
सुरुवातीला मला काय वाटलं होतं, आता भजी म्हणल्यानंतर बेसन पीठ घालत्या का काय असं वाटलं होतं बघा, पण आता हम्म पद्धतीनं भजी तयार झाल्यात.
हम्म नाही हो, उपवासाला कुठं बेसन पीठ चालते. हम्म
कारभार मला तर जाम आवडलात बघ.
आवडलंय ना? तर तुम्हाला कसं वाटला ते जरूर आम्हाला कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
धन्यवाद.
धन्यवाद.